स्टार्ट.
परत.
हा.
मित्रांनो, 16वं शतक मराठी मुलूक नव्हे तर अवघा हिंदुस्थान अन्याय, अत्याचार, अनाचार, दारिद्र्य, धार्मिक दांभिकता, अंधश्रद्धा आणि साम्राज्यवादानं पार ग्रासून गेला होता. सत्ताधारी आपल्या राजधानीत सरदार, वजीर, सेनापती, प्रधान स्वतःच्या गड्यांमध्ये संपत्तीचे ढीग जमा करीत होते. अवघ्या रयतेला वाऱ्यावर सोडून विलासी जीवन जगत होते. अशा अवस्थेत 19 फेब्रुवारी 1630ला शिवनेरीवर सूर्योदय झाला. शेकडो वर्षांच्या तपश्चर्येनंतर जातीपातीत अडकलेल्या, अंधश्रद्धेत गुरफटलेल्या, अंधकारात चाचपडणाऱ्या बहुजनांच्या उद्धाराचा हा सूर्योदय होता. कारण या मातीत कित्येक राजे जन्माला आले, कित्येक घराण्यांनी शेकडो वर्षे राज्य केले, मात्र शिवजन्मापूर्वीच्या कोणत्याही राजाने माणसाला माणूस बनू दिलं नाही. माणसाला जातीच्या, अंधश्रद्धेच्या, अज्ञानाच्या कुपातून बाहेर काढलं नाही. राजा म्हणजे देव, देवाचा अंश, देवाचा वंश, देवाचा मुलगा ही भाबडी भावना उराशी बाळगून रयत जीवन ढकलत होती. काय अवस्था होती शिवजन्मापूर्वी? हुकुमशाही राजवटींना उन्माद चढला होता. सत्ताधीशांच्या चाकरांनी उच्छाद मांडला होता. शेतातील उभं पीक घोडांच्या टापांनी तुडवली जात होती. अंधश्रद्धेचा बाजार मांडला होता. लेकी सुना दिवसा ढवळ्या उचलून नेल्या जात होत्या. विरोध करणाऱ्या तरुणांची खांडोळी केली जात होती. डोंगर कपारींचा आश्रय घ्यावा लागत होता. गुलामगिरीच्या जोखडानं रयत हतबल झाली होती. मराठी अस्मिता पार लयास गेली होती. अरे, मराठी असल्याची लाज वाटत होती. मात्र राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचा, शहाजी राजांचा दृढ संकल्प सिद्धीत जाणार होता. स्वराज्याचा निर्माता त्यांच्या पोटी जन्मास आला होता. शिवनेरीच्या परिसरात खेळणाऱ्या बाडगणाऱ्या शिवबाला मासाहेबांनी मावळ्यातील विविध जातीच्या मुलांसोबत खेळण्याचं, त्यांच्या घरी जाण्याचं स्वातंत्र्य दिलं. इतकंच नव्हे तर त्यांच्यासोबत पंक्तीला बसू दिलं, त्यांच्या सुखदुःखाचा वाटेकरी बनवू दिलं. ही त्या काळातील एक मोठी क्रांती होती. तत्कालीन समाज व्यवस्थेच्या विरोधातील हा विद्रोह होता. ज्या मातीत जातीभेद पंक्तीभेद ओसांडून वाहत होता, त्या मातीत राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंनी जातीभेद पंक्तीभेद लाथाडला. राजवटचं आणि रयतेच्या दुराव्याची भिंत त्यांच्या या विचारांनी ढासळून गेली. जरा इतिहासाची पाने चाळा मित्रांनो, काय दिसेल तुम्हाला शिवरायांच्या व्यक्तित्वात? तुम्हाला दिसेल लिओनार्डोची निरलता, कर्णाची उदारता, सूर्याचे तेज आणि चंद्राची शीतलता, स्फटिकासारखी निर्मळ पवित्रता, बुद्धाची सहिष्णुता आणि त्यात ज्वालामुखीची दाहकता पेरण्याचं काम मावसाहेबांनी केलं. आणि मग उभं राहिलं मराठ्यांचे सैन्य. आणि मराठा म्हणजे कोण? तर या मातीत जन्माला येणारा, या मातीशी इमान बाळगणारा कोणत्याही जातीचा माणूस म्हणजे मराठा होय.
मामा देशमुख म्हणतात, जे गारजले वा गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची मराठा मानावा, शिवराय तेथेची जाणावा. म्हणून महार, मांग, तेली, माळी, कुणबी, लोहार, चांभार, सोनार, सुतार, ब्राह्मण, मुस्लिम, आदिवासी, मराठा, दलित, भिल्ल, आदिवासी सगळ्यांना, प्रत्येकांना न्याय, सर्वांचा
या प्रत्येकांचा.
या प्रत्येकांचा छत्रपती शिवरायांवर सारखा हक्क आहे, हे सत्य नाकारता येणार नाही. अवघ्या हिंदुस्थानावर सत्ता गाजवणाऱ्या औरंगजेबाला ललकारलं, त्याची खोड काढली. आदिलशहा, निजामशहा, कुतुबशहा, इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगीज व डचांना नामोहराम केलं आणि इतिहासकारांना दखल घ्यायला भाग पाडलं. जगभरातल्या सत्ताधीशांनी त्यांच्या युद्धतंत्राची प्रशंसा केली. औरंगजेबाचे साम्राज्य आणि छत्रपतींचे स्वराज्य विस्तारण्याची तुलना होणे नाही. मात्र घराणेशाही व राजेशाही परंपरा मोडणाऱ्या शिवरायांच्या नावाचं गारूड आज बदलत्या काळातही आसमंताला गवसणी घालतंय. अशी कोणती जादू आहे शिवचरित्रात? मित्रांनो, शिवचरित्र घडले ते राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंच्या संस्कारातून, त्यागातून. आणि शिवचरित्राची सुरुवात होते ती मैत्रीतून. जो एकदा भेटला तो छत्रपतींना कधीच सोडून गेला नाही. काहींनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं तर काही मित्रांचा निर्वंश झाला, तर काहींनी शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत सोबत राहिले. सूर्याजी काकडे, येसाजी कंक, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, नेताजी पालकर, बहिर्जी नाईक हे फक्त मित्रच नव्हते तर मैत्रीची परिभाषा होती, मैत्रीचा आदर्श होता. स्वराज्य स्थापना ही एका संकल्पातून, एका ध्येयातून झाली आणि स्वराज्य संस्थापक एक ध्येय वेडा होता. आपल्या राजानं एक किल्ला जिंकून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. 22 परगणे असणारं साम्राज्य कुठे, तर एक किल्ला जिंकणारा सरदाराचा मुलगा कुठे? मात्र स्वराज्य स्थापनेचा संकल्प शून्यातून झाला. हजारो अडचणी आल्या, समोर समोर दिसणारा मृत्यू खदाखदा हसायचा, पण माझा राजा त्याला परतून लावायचा. असंख्य अडचणी आल्या, संकटांचा डोंगर उभा राहिला. शाहिस्ते खान, अफजल खान, मिर्झा राजे जयसिंग, दिलेर खान, उदयभान, कारतल खान, बहलोल खान या मातब्बर सरदारांना मराठी मातीची दाहकता दाखवली आणि प्रादेशिक सत्ता निजाम व आदिलशाहीला आसमान दाखवलं. पण माझ्या राजाला बापाचा सहवास लाभला नाही. महाराणी सईबाईंच्या अंत्ययात्रेत जाता आलं नाही. बाळ शंभूराजांना मनसोक्त कुरवाळता आलं नाही. स्वकीयांनी स्वराज्य स्थापनेला विरोध केला. पुरेस तेवढे सैन्यबळ नाही. आपट्यांनी राज्याभिषेकाला विरोध केला. रायगडी सोहळा चालू असताना स्वराज्याचा सेनापती कामी आला. बापलेकात गैरसमज झाला, पण माझ्या राज्याचा संकल्प तसूभरही डरला नाही. आणि शेवटी 6 जून 1674 रोजी राज्याभिषेक झाला.
बहुजनांचा, दीनदलितांचा, 18 पगड जातीचा छत्रपती म्हणून रयतेवर स्वाभिमानाचे, स्वातंत्र्याचे छत्र धारण केले. याला म्हणतात ध्येय वेड होणे. माझ्या राजानं मोहीम अन माणसाची निवड बिनचूक केली. कोणती जबाबदारी कोणाला द्यायची याचा चोख ताळेबंद होता. अफजल खानाच्या वेळेस जीवा महाला संभाजी कावजी, पन्हाळा सोडताना शिवा काशीद, घोडखिंडीला पावन करणारे बाजीप्रभू देशपांडे, सिंहगडावरील हल्ल्यात तानाजी मालुसरे, शेलार मामा, व बहलोल खानावर वेढ्यात वीर दौडले सात, त्यात प्रतापराव गुजर, कुतुबशाहकडे येसाजी कंक, सुरत लुटीच्या प्रसंगी सोमाजी नाईक. प्रत्येक प्रसंगी योग्य व्यक्ती निवडला, त्यानेही त्या प्रसंगी बलिदान दिलं आणि स्वराज्याची सेवा केली. यातील एखाद्या प्रसंगी एक चूक झाली असती तर शिवरायांच्या प्राणावर बेतली असती आणि स्वराज्याचे स्वप्न भंग झाले असते. जाई ओ माते तू न करी सयास, आम्ही विष्णुदास नव्हे तैसे. अहो, स्वराज्य असेल ती जिल्ह्यांचे, पण माझ्या राजाचे चारित्र्य म्हणजे शुभ स्फटिकासारखे. चारित्र्याच्या बाबतीत जगातील कोणाला छत्रपतींच्या नखाचीही बरोबरी करता येणार नाही. आजही जेथे छत्रपतींचा विचार असतो तेथे स्त्री सुरक्षित असते, इतका विश्वास सन्मानसात रुजलाय. शिवशंभूच्या चारित्र्यापुढे औरंगजेब बादशाही नतमस्तक झाला आणि या पवित्र चारित्र्याचा अनुभव महाराणी येसुबाईंना औरंगजेबाच्या कैदेत आला. धार्मिक सहिष्णुता, स्त्री पुरुष समानता शिवरायांनीच जपावी. त्यांचे 31 अंगरक्षक होते, त्यातून 19 मुस्लिम होते. मदारी मेहतर भंगी समाजाचा गुप्तहेर खात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक रामोशी होता. मुल्ला काझी हैदर न्यायाधीश होता. अनेक गावांची पाटीलकी मुस्लिम आणि महारांकडे होती. 150 किल्ले दलितांच्या ताब्यात होते. ब्राह्मण, कायस्थ, मराठा, वनवासी, आदिवासी, भिल्ल, दलित प्रत्येक जातीच्या लोकांना समान न्याय दिला. वतन वगळून पगार सुरू करणारा जगातील पहिला राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्य घराणेशाहीवर नव्हे तर रयतेवर अवलंबून असते. त्यात आपला स्वतःचा मुलगा म्हणजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांनाही खूप सोसावे लागले. नवे वयाच्या 32व्या वर्षी स्वराज्य रक्षणार्थ त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. मात्र शिवरायांच्या न्यायावर आणि सत्यावर ठाम विश्वास होता. 50 वर्षाच्या आयुष्यात माझा राजा तसूभरही चुकीचा वागला नाही किंवा चुकीचे समर्थन केले नाही. इतिहासकार दमून गेलेत, समीक्षकांनी हात जोडले, विरोधिकांनीच त्यांच्या मृत्यूवर सिंहासन त्यागले आणि परमेश्वराजवळ प्रार्थना केली. परकीयांनीच त्यांची तुलना जगज्जेत्या अलेक्झांडरशी केली. हिंदू धर्मानं रुद्रावतार म्हणून वर्णन केले. माझ्या राजाला मराठी मातीनं, या मुलखानं हृदयात जपलं, पण अजूनही माझा राजा पूर्णपणे अजून कुणालाच समजला नाही.
आकाशाची उंची, समुद्राची अथांगता, अमर्याद ताऱ्यांची विलोभनीयता अशी माझ्या शिवरायांच्या चारित्र्याची गाथा. या गाथेचं वर्णन शब्दात सामावणं शक्य नाही. म्हणून शिवजयंतीनिमित्त शिवरायांच्या आदर्शावर चांगला संकल्प करूया. शहाजी राजांचा संकल्प म्हणजे छत्रपती, राष्ट्रमाता जिजाऊंचे संस्कार म्हणजे छत्रपती, रायगडाची उंची म्हणजे छत्रपती, शत्रूंचा कर्दनकाळ म्हणजे छत्रपती, स्वराज्याचे संस्थापक म्हणजे छत्रपती, चारित्र्याचा शिरोबिंदू म्हणजे छत्रपती, अरे रयतेचं काळीज म्हणजे छत्रपती.